नेमकं जगावं कसं? तर बसच्या एखाद्या कंडक्टर सारखं. तासन तास उभं राहायची लाज नाही आणि बसायला सीट मिळाली तरी माज नाही. अख्खी बॅग पैशाने भरलेली असते, परंतु त्यातले चाराणे सुद्धा आपले नाही. आपण फक्त बॅग सांभाळणारे आहोत याची सतत जाणीव ठेवायची. चिल्लरसाठी एखाद्या वेळी एखाद्याशी वाद होणारच, परंतु तो विसरून काही घडलंच नाही असं समजून दुसऱ्याशी बोलत राहायचं. पुढे चला, पुढे सरका असं दुसऱ्याला मनापासून म्हणणारा जगातला हा एकमेव माणूस. खचाखच भरलेल्या बसमधील प्रत्येकाशी याचं एकदा तरी संभाषण होतंच, पण कुणावर विशेष लोभ नाही, कुणावर राग तर मुळीच नाही, कुणाचा द्वेष नाही, कुणाचा तिरस्कार नाही. आपला संबंध फक्त तिकिटापुरता. कुणी मध्येच उतरला तर त्याचं दुःख नाही, कुणी मध्येच बसमध्ये आला तर त्याचं कौतुक नाही. दोघांसाठी हात पुढे करून दार उघडायचं. येईल तो येऊ दे, जाईल तो जाऊ दे. मूळ ठिकाणी पोहोचायच्या आधी बस दहा बारा स्टेशनवर थांबते. प्रत्येक गावात थोडा वेळ उतरायचं, आळोखी पिळोखी देत. आपलंच गाव आहे असं समजून थोडा वेळ रेंगाळायचं, पण त्या गावात अडकायचं नाही. आपण इथले नव्हे हे स्वतःशी बजावत पुन्हा डबल बेल मारत पुढच्या स्टेशनवर जायचं. सिंगल बेल मारली की थांबायचं, डबल बेल मारली की निघायचं. बास, इतके साधे नियम पाळायचे. आयुष्य जास्त किचकट करायचं नाही. हा शेवटचा स्टॉप आहे, समाधानी उतरून घ्या असं सर्वांना बजावत स्वतःची वाळकटी उचलायची आणि प्रवास संपला की आपल्या घरी निघून जायचं. उद्या कुठे जायचं, कधी निघायचं, कुठल्या गाडीत जायचं, ड्रायव्हर कोण असेल हे ठरवणारा वेगळाच असतो. उद्या गाडी कुठली असेल याची खात्री नाही, ड्रायव्हर कोण असेल याचीही खात्री नाही, सोबत प्रवासी कोण असतील याची शाश्वती नाही. शाश्वत फक्त एकच, तो म्हणजे प्रवास. आपण असू तरी आणि आपण नसू तरीही प्रवास कुणाचा ना कुणाचा तरी सुरू राहणारच आहे, निरंतर आणि निरंतर. आपल्या असण्या वाचून आणि नसण्या वाचून कुणाला काहीही फरक पडणार नाही. प्रवास सुरू राहणारच, निरंतर आणि निरंतर.